मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी एम एच दहा यूट्यूब चॅनेलवरती. तर मित्रांनो, आज भव्य दिव्य एक बैल एकादश असं मैदान हजारमाची ओगलेवाडी येथे संपन्न झालं व सुंदर असं मैदान मित्रांनो पार पडलं. अतिशय सुंदर अशा आयोजकांनी आयोजन केलं होतं. तर मित्रांनो, सर्व गट, सेमी, फायनल अतिशय सुंदर अशा प्रकारे पार पडला. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत तुम्हाला थंबनेलवरून समजलंच असेल. तर आजच्या हजारमाची ओगलेवाडी या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंदकेसरी बकासूरसुद्धा आलेला. तर मित्रांनो, बकासूर आज फायनलसाठी पात्र झाला का व फायनलला पात्र झाला व किती नंबर केला हे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, चला आपण डायरेक्ट मुद्द्याकडे वळूया. तर सुंदर असं मैदान पार पडलं हा हजारमाची ओगलेवाडीचं. या मैदानात बकासूरने गट अतिशय सुंदर अशा प्रकारे अ, पार पार केला, फरकाने गट पार केला. त्यानंतर सेमीला अतिशय सुंदर अशी लढत झाली. गाडी आठ नंबर तासानं पब्लिकने गाडी लागली होती. अतिशय सुंदर अशी गाडी सेमीला देखील पळाली. टाकाटाकीत बकासूर आणि राजाने एक नंबर केला सेमीला. तर त्यानंतर फायनलला देखील मित्रांनो गाडी बकासूरची त्याच फाटीवर त्याच तासावर पब्लिकने लागलेली आणि सुंदर अशी गाडी फायनलला देखील पळाली व फायनलला अतिशय सुंदर अशा दोन गाड्यात लढत झाली व या लढतीत बकासूरला दोन नंबरचा मान पटकावला. तर बकासूरचा आपल्याला कमबॅक नक्कीच पाहायला मिळाला. बरेच दिवस झाले काही मैदानात बकासूरला हार पत्करावे लागत आहे. गेल्या अनेका मैदानात बकासूरला सेमीलाच हार पत्करावे लागत आहे. काल झालेल्याच मैदानात अति बकासूरची गाडी गटाला सुंदर पळाली, पण सेमीला काही कारणास्तव हार पत्करावी लागली. बकासूर आज पुन्हा मैदानात आला. अतिशय सुंदर असा गट, सेमी आणि फायनल तो तिन्ही फेरी अतिशय सुंदर अशा आदत बैलाबरोबर पळाला आणि आज दोन नंबरचा मान पटकावला. तर बकासूरचा कमबॅक आता आपल्याला इथून पुढे पाहायला मिळेलच, कारण का बकासूरनं आज सुंदराचं स्पीड लावलं होतं आणि बकासूरचा दोन नंबर पाहून आज सर्व प्रेक्षक खुश झाले असतील. बऱ्याच दिवसानंतर बकासूर आज गुलाला दिसलेला आहे. तर आजच्या मैदानात बकासूर कसा पळाला आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. असेच भेटू नवीन धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.